रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हो, मिसळ खायची मला.
बसा.
वडापाव खा.
काय घ्यायचं तुला? बसा. इकडे डाव्या साईडला बघून चला, लई लांब नाही, जवळच आहे. बस स्टॉप आहे तिथं. बस स्टॉप आहे ना, या बस स्टॉपच्या डाव्या साईडला तिथंच आहे.
गाडी कुठं लावायची मग? इथंच
तिथं चला ना, रस्ता असेल ना तिथं. हे बघा, हे काय मंदिर पाठीमागं शेड दिसते का तिथं?
कुठे मन? हा हा.
गाडी घ्या ना इथूनच लेफ्टला.
ते काय म्हणते?
हे बघ व्यान, तुला पण इथंच आणलं होतं बरं का.
हा, सेम मंदिर आहे तिथं आपल्या
चला, सेम मंदिर नाही, सेम मनसटवाई मंदिर.
आपले.
हम्म, अरे हसायला लागली बाबा मंदिरात आली तर.
ए, चल इकडून ये. पुढं पुढं चालला.
टाकायची टाकायची पीस एक नारळ आणि ती तांदळाची पिशवी घ्या
हा हो बामन चला.
आणि बट घ्या बाळाची.
खाली बघ.
मंदिर बसलं इकडं, मंदिर नाही एवढं उशीर आहे.
हम्म आता मग हे चार पाच महिने झाले.
तसं काही नसतं, कधी पण नेलं चालतं. पण आपलं म्हणजे कसं इथं मंदिरात आलं ना मग आपलं म्हणजे पुढं पुण्याला जाऊ शकतो. पप्पाकडून बट आणा पहिली. हम्म, आणि तिथंच ठेवा नारळ, प्रसाद खाती नाही, तुकडे करून ठेवा.
अजून कधी बाबा तुम्ही आलते काय तुमच्या जन्मानंतर? हा जाऊन दे, चला. दोन बाळं घेऊन आले मी, एक यशस्वी.
गुढीवर बस असो. तसं नाही. हा कर देव बाप्पा.
हम्म. चला धरा आता, हिचं डोकं टेकू द्या मला तिथं, धरा.
सरक मागे.
ओ बाप्पा, ते प्रसन्न झालं बघ. चला, तिला हवेची सवय नाही हो, तिच्या डोळ्यातून पाणी आलं पण बिचारीच्या. लागतं ना. देव बाप्पा, विहीर लई मोठी बाई. डब्बा घेतला का मम्मी? थांब, तिला दे माझ्याकडं.
आंबाबाई, आंबाबाई बापू.
हे थांब, मी गाडी वळून घेतो मग बस.
माझ्या लेकराला का ॲलर्जी आली.
गाडी वळतात इकडे ये. हळूच हळूच हळूच.
लेकरू लेकरू.
डिंग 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 झोपती, डोळे उघडत नाही. आ गालाला कशाची अलर्जी आली ग तुला? लाल लाल झालंय सोना. हम्म बेगम baby
थोडी इकडं सरक, तिकडं उतारे घसरशील.
baby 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 baby.
माझ्याकडे दे तिला,
दार उघडा ना, बसा ना.
दे ना माझ्याकडे तिला, ऊन लागतंय, माझ्याकडे दे.
ई, ऊन लागतं बाई, बाई, लय ऊन लागतं. ज्ञान येत काय ना बेबीला निघली. हा
हम्म, दरवाजा लाव.
घेतलं का सगळं साहित्य?
हा हा सगळं घेतलं, सगळं घेतलं.
तर आता आमचं देवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी येताना भाजी भाकरीचा नैवेद्य आम्ही घरून घेऊन आलेलो आणि अजून बाकीच्या गोष्टी लागतात त्या.
ए आतमध्ये सर ना, मी आणि पप्पांना बसू दे.
बसलं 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 बसलं. तू बाजूला होय. अच्छा
पाया पडले का?
हा.
पाया पडले का?
मग.
आज आम्ही दोन दोन बाळं घेऊन आलो होतो सटवायला. विहान बाळ चार वर्षापूर्वी आणलं होतं आणि हे छोटं बाळ आणि हे एक मोठं बाळ, असे दोन बाळं घेऊन आलो होतो आम्ही सटवाईच्या दर्शनाला. तर आता थोडा वेळ आम्ही इथे थांबलो होतो एका झाडाखाली आणि रस्त्याने जाताना असंच आमच्या गमती जमती सुरू होत्या. आणि प्रत्येक भागात प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. आमच्या इकडची पद्धत अशी आहे, म्हणजे माहेरकडं पण आणि इकडं पण, की बाळ जन्मल्यानंतर आम्ही बाळाला सटवाईच्या दर्शनासाठी घेऊन जातो सव्वा महिन्यानंतर. म्हणजे ज्याच्या त्याच्या मानण्यावरती असतं, पण मी ह्या गोष्टी खूप मानते, त्याच्यामुळे मग मी बाळाला घेऊन आले होते.
ते पलीकडचा ब्रिज कधी केला? घराच्या पाठीमाग वरती जायला?
मागच्या वर्षीच नाही केला.
हा का? कोणी केला तो? म्हणजे ते ग्रामपंचायतीने करून दिले का?
हम्म. कोणतं?
ते घराच्या पाठीमाग वरती गोट्याकडे जायला रस्ता आहे तो.
नाही नाही, ते आपलं आपण केले, ते काय देते.
हा हा.
रस्ता फक्त खालचा ग्रामपंचायतीने केला सिमेंटचा.
घराच्या माग पण.
हा.
तर हे अशा पद्धतीचं वातावरण फक्त गावाकडेच बघायला मिळतं. शहरामध्ये शक्यतो असं वातावरण बघायला मिळत नाही. पण तरी देखील आम्ही पुण्यात ज्या ठिकाणी राहतो त्याच्या बॅक साईडला सगळी शेतीच आहे आणि मी बऱ्याच वेळा विहानला तिकडे घेऊन जात असते आणि तिकडे पण भरपूर मेंढ्या वगैरे चरायला येत असतात. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा त्या गोष्टी विहानने अनुभवलेल्या आहेत आणि त्यांनी म्हणजे मेंढ्यांमध्ये वगैरे त्याला मी खेळायला वगैरे बऱ्याच वेळा सोडलेलं, त्याच्यामुळं त्याला बऱ्याचशा ह्या गोष्टी माहीत आहेत जरी पुण्याला राहत असलो तरी. पण इकडे खूपच छान वाटत होतं असं रस्त्याने जाताना ह्या मेंढ्या वगैरे बघून. आणि दुपारची वेळ होती आणि ऊन पण भरपूर झालेलं. आणि आम्ही जिकडे गेलो होतो त्या देवीला, तर तिकडे त्या देवीला गेल्यानंतर बाळाचं जे जावळ असतं ते वाहायचं असतं आणि आम्ही यशस्वीचं जे जावळ काढलं होतं ते जावळ पण जाताना आठवणीने सोबत घेऊन गेलो होतो. आणि आमच्याकडे जावळ मामाच्या हातातून का मामाच्या हातातूनच कट केलं जातं. तर मग ते मामाच्या हातातून जावळ जे कट केलेलं होतं ते घेऊन आम्ही तिकडे देवीला वाहून आलो. त्याच्यानंतर घरी पाच मुलींना जेवण घालायचं असतं, भाजी भाकरीचा नैवेद्य जो असतो त्याचं सवासणी. पण शक्यतो मुली वगैरे जास्त कुणी जेवायला येत नाहीत. मग त्याच्यामुळे मग आम्ही असंच हळदी कुंकाचं ताट, ताटांना हळदी कुंकाची बोटं वगैरे लावून घेतले.